रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
मनात राम आणि हाताला काम, डोंबिवली शिवसेना ठाकरे गटाकडून बॅनरबाजी. एक महिन्याच्या आत राज्य सरकार मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित केलेले मुद्दे सोडवण्याचा सरकार प्रयत्न करेल, शंभूराज देसाई यांचं वक्तव्य. मुंबई गोवा महामार्गावरील वडाहळ फाटा येथे उड्डाणपूल खचला. निलेश लंके यांच्या संदर्भात नगर दक्षिणची लढाई ही श्रीमंत विरुद्ध गरिबाची होती, बाळासाहेब थोरात यांचं वक्तव्य. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाची दखल न घेतल्याने जालन्यात ओबीसी समाज आक्रमक. खऱ्या शिवसैनिकांचा आज वर्धापन दिन आहे, एकनाथ खडसे यांचं वक्तव्य. नाना पटोले महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाचे नवीन हुकुमशहा, मनीषा कायंदे यांचं वक्तव्य. चंद्रकांत खैरेंनी घेतली लक्ष्मण हाके यांची भेट, उपोषणाला दिला पाठिंबा. धनगर आरक्षणावर यशवंत सेनेचे सत्तावीस जून पासून उपोषण. मी दादांबरोबर नाही, मी राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आहे, छगन भुजबळ यांचं वक्तव्य. मुंबईत पहाटेपासून संततधार पाऊस, आकाशात काळ्या ढगांची गर्दी. आजारी पत्नीची मृत्यूशी झुंज अपयशी, दुःख असह्य झालेल्या आसामच्या गृहसचिवानं मृत्यूला कवटाळलं, स्वतःवर गोळी झाडून आयुष्य संपवलं. मुंबईतील पन्नास रुग्णालय बॉम्बने उडवण्याची धमकी, पालिका मुख्यालयासह महाविद्यालयांनाही आले धमकीचे मेल. पुण्यात अपघातांची मालिका सुरूच, मर्सिडीज गाडीखाली चिरडून दुचाकीस्वाराचा मृत्यू. उज्ज्वल निकम यांच्या सरकारी वकीलपदी नियुक्तीवरून वाद. वसईत एकशे चाळीस अति धोकादायक इमारती, तीनशे एकोणसत्तर इमारती खाली करण्याच्या नोटिसा. पाणीपुरी खाल्ल्याने ऐंशी पेक्षा अधिक जणांना विषबाधा, पिंपरी चांदसनी कमळगाव येथील रुग्णांवर उपचार सुरू. वस्तीत पाणी तुंबल्यामुळे संताप, माजी नगरसेवकाला मारहाण. पावसाळा आला पण सिवरेज लाईन नाही, गोंदीच्या नागरिकांची नगरपंचायतवर धडक. आमच्या अन्नात माती कालवणारा, लक्ष्मण हाके यांची मनोज जरांगेवर जहिरी टीका. पाणीपुरवठा योजनेच्या विहिरीत एक जण बुडाला, निमगाव येथील घटना. लातूरच्या रेणा मध्यम प्रकल्पात आठ दिवसात एकवीस टक्के पाणीसाठा वाढला. रेशनवर धान्य देण्यासाठी मागितली एक हजार पाचशे रुपयांची लाच, बार्शीच्या डाटा एंट्री महिला ऑपरेटरवर गुन्हा. पिण्यासाठी पाणी आणायला गेलेल्या आजोबा नातीचा विहिरीत बुडून मृत्यू, चंद्रपूरमधील घटना.